सांगलीला जावं लागतं. आता कलेक्टर ऑफिस तर तिकडे आपण नेऊ शकत नाही, जिल्हा परिषद नेऊ शकत नाही, पण काही कार्यालय आपण जतला नेऊ शकतो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आरटीओचं काम करण्यासाठी जेव्हा जत तालुक्यातला जत पासून साठ सत्तर ऐंशी किलोमीटर वरती जे बालगाव सारखं गाव आहे, सोनलगी सारखं गाव आहे, हे जे कर्नाटक बॉर्डरवरची गाव आहेत, त्यांचं जाण्या येण्यामध्ये खूप वेळ जातोय, त्यांचा पैसा नाहक जातोय. एकदा काम नाही झालं तर दोनदा तीनदा त्यांना सांगलीला जावं लागतं. आणि म्हणून आपल्याकडं कराडला जसं आरटीओचं कार्यालय आहे, बारामतीला जसं आरटीओचं कार्यालय आहे, फलटणला तुम्ही नव्यानं आरटीओचं कार्यालय मंजूर करून दिलेलं आहे, तशा पद्धतीनं नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जतसाठी आपण मंजूर करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे. दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ऊर्जा खात्याच्या माध्यमातून सर्व कृषी पंप हे सोलरवरती आणलेले आहेत. ही खूप चांगली बाब आहे, परंतु त्यामध्ये काही त्रुटी आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी विनंती आहे की ग्रीड कनेक्टेड कृषी पंप ही नवीन संकल्पना आपण आणली पाहिजे. ऑफग्रीड सोलर वीज वाया न जाता महावितरण कंपनी ग्रीडमधून शेतकऱ्याकडून एक्सपोर्ट करता येते व कमी पडल्यास ग्रीडमधून परत इम्पोर्ट करता येते. शेतकऱ्यांना योग्य दाबाने विद्युत पुरवठा होतो. ट्रान्सफॉर्मरवरील लोड कमी होऊन ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण कमी होतं. लघुदाब व उच्चदाब वाहिन्यावरील तसेच डिस्ट्रीब्युशन बॉक्सवरील लोड कमी होऊन बॉक्स जळण्याचे व तारा तुटण्याचे प्रमाण कमी होतं. तोटे काय काय आहेत म्हणून या बाबतीमध्ये सरकारकडे माझी विनंती आहे, ऑफग्रीड सोलर पंप ते ग्रीड कनेक्टेड कृषी पंप करण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, मला एक दोन पाच मिनिटं वेळ द्यावा वाढवून अशी मी विनंती करतो. दुसरा विषय अत्यंत महत्वाचा आहे. मेंढपाळ माझ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, राज्यामध्ये पण आहेत. मेंढपाळांच्या जीवनामध्ये जर बदल करायचा असेल तर त्याला चांगल्या प्रजातीचे नर दिले पाहिजेत, चांगल्या प्रजातीच्या मेंढ्या दिल्या पाहिजेत. पण सरकारच्या माध्यमातून तसं होताना दिसत नाही. परंतु माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये माडग्याळ नावाचं गाव आहे आणि माडग्याळ मेंढी आता सगळ्या मेंढपाळांच्याकडे आहे आणि त्या माडग्याळ मेंढीची किंमत एक लाखापासून दहा लाखापर्यंत आहे.
ही अभिमानाची गोष्ट आहे, परंतु याला GI मानांकन मिळण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन बाब क्रमांक चव्वेचाळीस पृष्ठ क्रमांक एकतीस मी पशुसंवर्धन खात्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो की माडग्याळ मेंढीचं GI मानांकन मिळण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित पाऊल उचलावं आणि माडग्याळ या ठिकाणी माडग्याळ मेंढीच्या बाबतीमध्ये संशोधन करणं आणि पैदास केंद्र हे सरकारनं माडग्याळ तालुका जतमध्ये स्थापन करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. एक खूप चांगला निर्णय सरकारनं घेतला होता पशुसंवर्धनच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधल्या मेंढपाळांना महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजना आणि दुसरी एक चांगली योजना केली की जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये फॉरेस्ट विभाग त्यांना तिथं चरायला मुभा देत नाही आणि म्हणून आपल्या सरकारनं त्यांना चराई भत्ता जाहीर केला होता. एका महिन्याला एका मेंढपाळाला सहा हजार रुपये चराई भत्ता असे चार महिन्याचे चोवीस हजार. मेंढपाळांच्याकडे ऑनलाईन अर्ज मागवले, आपल्याकडे आठ कोटी रुपये शिल्लक होते, पण मेंढपाळांच्याकडून इतके अर्ज आलेले आहेत, आता ते बजेट वाढवण्याची आवश्यकता आहे. महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये सुद्धा सहा हजार जवळपास आता आपल्याकडे अर्ज आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी जवळपास दोनशे अडीचशे कोटी रुपये एक्स्ट्रा देण्याची आवश्यकता आहे. ते पैसे मार्चच्या बजेटमध्ये आपण उपलब्ध करून द्यावेत अशा सरकारला सूचना द्याव्यात. जोपर्यंत मी काल ही भूमिका मांडली होती, दोनच मिनिटं घेतो, की राज्य सरकारनं काही महामंडळं स्थापन केली, ही खूप आनंदाची आणि चांगली बाब आहे. या महामंडळामध्ये सिंपी समाज, लाडशाखीय वाणी समाज, लेवा पाटीदार समाज, गुजर समाज, गवळी समाज, लोहार समाज, नाथपंथी डवरी समाज यांच्यासाठी एक भटके विमुक्तांचं महामंडळ स्थापन केलं. नंतर राजा उमाजी नाईक यांचं महामंडळ रामोशी समाजासाठी स्थापन केलं. महात्मा बसवेश्वरांच्या नावानं लिंगायत समाजासाठी महामंडळ स्थापन केलं. पैलवान मारुती चव्हाणांच्या नावानं वडार समाजासाठी महामंडळ स्थापन केलं. परंतु अध्यक्ष महोदय, आता हे महामंडळ स्थापन झालंय, परंतु त्यांना चांगले अधिकारी देणं, एमडी देणं, तिथं लागणारा सगळा स्टाफ देणं, त्याला पैसे शंभर शंभर किमान कोटी रुपये या महामंडळांना देणं आणि त्या महामंडळावरती या समाजातल्या